बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा, कमेंटमध्ये कळवा मला. झाले का जेवण वगैरे? बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा नवीन असेल तर. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो. बोला मित्रांनो, काय चाललं सांगा. जेवण वगैरे झालं का? नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो. काय चाललं काय नाही? बोला सर्वांनी. चांदू मामा बघा. बोला मित्रांनो, बरं चालू आहे ना? ते बघा, लाईन आलेली आपली, झाली मोटर चालू. बोला, वरती दोघं जण आलेले. लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला नो, कमेंट करा, लाईक करा. बोला, वरती सहा जण आलेले. बोला, झालं का जेवण वगैरे?
बोला मित्रांनो, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, गोड बोला, गोडीचे बोला. बोला. वरती चौघ जण आलेले. काय चाललं काय नाही. लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला. मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब. चाललं काय नाही. लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला मित्रांनो. बोला.
आपले राजन दादा आलेले. राम राम भाऊ, राम राम, राम राम, राम राम. झालं का जेवण भाऊ तुमचं? काय करता? काय नाही भाऊ, पाणी चालू आहे, तुषार लावलेलं आहे. जेवण वगैरे झालं का भाऊ तुमचं? बोला. भूत येईन, भूत येईन, भूत येईन, भूत येईन, भूत येईन, भूत येईन. भूत येत नाही माझ्याकडे, ते तुमच्याकडेच येतं. आम्हाला भूताची भेव वाटत नाही, काय नाही, काहीच नाही भाऊ. जेवण झालं का भाऊ? ओ राजेंद्र दादा, जेवण वगैरे झालं का? लाईक करा ना, लाईक नाही केली तुम्ही, असं नका करू. लाईक करजा. राजेंद्र दादा, जेवण झालं का? हो का? असं. मग नाही, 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 नाही. Like done. धन्यवाद, धन्यवाद. लावा सगळ्याला फोन, त्यांना म्हणा या लाईव्हला. राजेंद्र दादा, आपले पवार दादाला फोन लावा, त्यांना म्हणा लाईव्हला या. बोला मित्रांनो. मग भाऊ, काय चाललं तुमचं, काय नाही, सांगा आम्हाला. दोघच जण आहे वरती. बोला. काय चाललं, काय नाही? बोला. <laughs> बराबर, बराबर. काय राव, तुम्ही काही म्हणता, असं असतं कुठं?
बोला मित्रांनो, शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. काऊन कमेंट डिलीट केली भाऊ? राहू द्या, काय होत नाही त्याला, होत असती, चुकून येत असती. <laughs> हा, बोला बोला राजेंद्र, बोला हो भाऊ. लावा ना आपल्या माणसाला फोन. बोला, वरती दोघे. लाईक करा.